तेली युवक मंडल जिला चंद्रपुर के संयुक्त तत्वाधान में हर वर्ष की तरह इस वर्ष भी 10 जनवरी को मातोश्री सांस्कृतिक सभागार खनगेवाड़ी तुकुम में समाज के उपवर उपवधू का परिचय सम्मेलन तथा मान्यवरों का सत्कार समारोह संपन्न हुआ। कार्यक्रम में अध्यक्ष स्थान पर पूर्व केंद्रीय वित्त राज्य मंत्री शांताराम पोटदुखे, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडल चंद्रपुर देवीदास बालपांडे, मुख्य अतिथि व सत्कार मूर्ति कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अरुण गाडेगुने, नगर परिषद अध्यक्ष ब्रह्मपुरी रीता वुराडे, अधिव्याख्याता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय डॉक्टर चारुदास गजाननराव आखरे, पूर्व मुख्याध्यापक तथा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शंकरराव उराडे आदि मान्यवर उपस्थित थे। कार्यक्रम दौरान अतिथियों का स्वागत हुआ। पश्चात समाज के उपवर वधू का परिचय सम्मेलन तथा मान्यवरों का सत्कार समारोह संपन्न हुआ। सत्कार समारोह बाद उपवर उपवधू सूची का प्रेरणा 16 का अनावरण किया गया। कार्यक्रम में मान्यवरों ने अपने विचार व्यक्त करते हुए संबंधित विषय पर मार्गदर्शन किया। कार्यक्रम दौरान उपस्थित मान्यवर, ज्येष्ठ नागरिक व तेली समाज बड़ी तादाद में उपस्थित रहा।
आणि वधूवरांच्या परिचयाच्या माध्यमातून एक चांगलं स्थळ शोधण्याचा हा एक चांगला प्रसंग आहे. या माध्यमातून मला या ठिकाणी सांगायचं आहे की समाजकारण करत असताना राजकारणाची अत्यंत गरज असते. आदरणीय शांतारामजी काका अनेक वर्ष आपल्या समाजाचं नेतृत्व केलं, ते लोकसभेत चारदा निवडून गेले, पण त्याच्यानंतर या चंद्रपूर जिल्ह्यानं आपल्या समाजातला कुठल्याही माणसानं नेतृत्व केलेलं नाही आहे. इतका मोठा समाज आहे आपल्या इथं या ठिकाणी. आता बोलवताना मी जेव्हा बघितलं रीताताई ब्रह्मपुरीला आहेत, मला फार आनंद झाला की त्या त्या ठिकाणी नेतृत्व करत आहे. चंद्रपूर नगर परिषद अनेक वर्ष आपल्या हातात राहत होती, पण आज आपल्या याच्यामुळे आपल्या हातात असे राजकीय याच्यात जर आपण बोलायला गेलो तर राजकीय याच्यात आपण कितीतरी मागासलेले असं दिसून येतो आहे. म्हणून ते आवश्यक आहे. त्यामुळे राजकारणाच्या ठिकाणी आपल्या व्यक्तींना आपण सगळ्यांनी सहकार्य करावं असं मी या ठिकाणी आपणा सगळ्यांकडून अपेक्षा.
आणि त्यात महाराष्ट्रातले तिघे होते आणि त्यात मी एक होतो. या जागतिक शिक्षक पुरस्कारामध्ये 122 लोकांना हा पुरस्कार मिळाला आणि त्या महाराष्ट्रामध्ये त्यात तिघे होते आणि त्यात मी होतो. हा दादर मुंबई इथे हा पुरस्कार सोहळा पार पडला. त्या ठिकाणचा जो सोहळा आहे त्या सोहळ्यापेक्षा इथला हा जो सोहळा आज होत आहे हा यत्किंचितही कमी नाही. याचं कारण असं की त्या ठिकाणी माझे कोणीही नव्हते, या ठिकाणी माझे सगळे लोक आहेत, सगळे माझी मंडळी आहे, सगळे माझे आप्त स्वकीय आहेत आणि आप्त स्वकीयांनी केलेला सत्कार, या सत्काराला तोड नाही, या सत्कारासारखा सत्कार नाही.